करायची उद्या फुलभाजी करायची.
नमस्कार मित्रांनो, तर बघा आज पुन्हा एकदा भजे पकोडे. जोरदार पाऊस चालू आहे नाशिकमध्ये, मुसळधार पाऊस. रेड अलर्ट केलं होतं आज नाशिकला आणि गोदावरीला आलाय जोरदार पूर. पार दुतोंडी मारुतीच्या वरती पाणी गेलेलं आहे. सध्या जोरात पाऊस चालू आहे. मी आता बाहेरून आलो होतो दुपारी एकच्या दरम्यान, तर रस्ता दिसत नव्हता मित्रांनो. असं अंदाजीच गाडी चालवली, कारण रस्ताचा मागचं टायर पार लगे हलत होतं. एवढा जोरदार पाऊस आहे. तुम्ही तुमची काळजी घ्या. पाण्या पावसात जास्त कुठं असं खड्डे बिड्डे बघा, कुठं बाहेर जास्त बिनकामाचे फिरू नका. ठीक आहे. तर आम्ही बघा काय करतोय हे बघा. आणि असं वेळ असेल तर असं काही करून खा. ठीक आहे. हे बघा, हे बघा पकोडे. हा हे बघा. आणि तुम्हाला मी हे बघा खाऊन दाखवतो. वा, अशी सुगरण बायको मिळायला बी नशीब लागतं मित्रांनो, आहे का नाही? काय ते बाहेरचं पार्सल काय मजा नाही त्याच्यामध्ये. बाहेरच्या वस्तू तर तुम्ही शक्यतो टाळायच्याच खाण्याच्या, जशा होतील तशा घरी खाण्याचा प्रयत्न करायचा मित्रांनो. आपल्या समोर बनलेलं असतं, आपल्या समोर तेल असतं, आपल्या समोरच्या वस्तू असतात, शक्यतो घरचंच खाण्याचा प्रयत्न करायचा. ठीक आहे. तर बघा, आणि ह्या आमच्या सुगरण मॅडम, साक्षात अन्नदेवता नांदते माझ्या बायकोच्या हातामध्ये. पा ती म्हणते काय मग हसायला लागलाय, खरं आहे. हे बघा, वा एकदम मजा.
खा खा आता.
हम्म
आताच खा.
हम्म श्रावणी काय करते बघू द्या. श्रावणी काय करू राहिली? श्रावणी, श्रावणी या बा, श्रावणी आंटी सोबत खेळू राहिली, काकू सोबत.
पप्पा, मम्मा, मम्मा,
भजे झाले श्रावणी, चल तिकडे भजे झालेत श्रावणी.
मम्मा, मम्मा.
हा हो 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 भजे खायचे तुला? भजे खायचे? हे आमच्या मातोश्री. अरे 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 काय काय व्हायलंय काय व्हायलंय काय व्हायलंय? ओ
पप्पा, काका.
हो सचिनराव, हम्म. हे बघा सचिनराव. चला टाटा, आम्ही चाललो भजाकड. टाटा, भजे खायला चाललो आम्ही. तर बघा आमचं भजे, आमच्या सुरेखा मॅडम. हा, आणि तुम्हाला सांगायचं विसरून गेलो मित्रांनो, हे बघा नुसते भजेच नाही, भज्याचा सोबत काय बेत आहे बघा. हे बघा खिचडी, खिचडी भजे. हे बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो खिचडी भजे. आता इकडे खिचडी हो राहिली, इकडं भज्याची सुरुवात चालू आहे. हे बघा माझी खिचडी भजे, आजचा बेत आहे खिचडी भजे. आता हे, हे भजे असेच खायचे, काही खिचडीसोबत खाण्याचा. एक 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 आता मी आता एक उचलला, असंच येतील आता हळू एक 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 उचलतील सगळे, तेव्हा अर्धे संपून जातील. हा बघा, वा कमाल आहे. तर मित्रांनो जर तुमचा दांडिया खेळण्याचा मूड गेला असेल, कारण पाऊस चालू आहे बाहेर, जर तुम्हाला जायचं नसेल तर असं काय करून खा, पकोडे टाईप काहीतरी, भजे बिजे आणि खिचडी भजे, वा मजा आहे. हा बघा खिचडी भजे. काळजी घ्या स्वतःची, जास्त लांब जाऊ नका पाण्या पावसाची कुठं पण, आणि रस्त्यातून खड्ड्याचा आपला अंदाज नसतो, ते खड्डे सांभाळा. नमस्कार, बाय, धन्यवाद. हम्म.